नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? मी पण मजेत.
मामी,
म्हणजे 3 दिवसाच्या मुक्कामानी मामीच्या घरी, मामा आणि मामीच्या घरी. तर आमचा आज प्रोग्राम आहे साटोळी. कोणी जर ऐकलं असेल तर स्वीट डिश आहे साटोळी. आणि ते सगळे इकडे दीदी, वहिनी, भाभी, भाभी लोग बना रही, इनको मराठी समझ में नहीं आती ज़्यादा. या पण वहिनी आहेत. कुठे गेल्या हो? दिसत नाही. ये डिग्गो दीदी सबसे बेस्ट साटोळी बेलती है, है ना? तुम्ही हाँ.
कट करते ते व्हिडिओ कट करते.
टेन्शन नको घ्यायचं, जर तरी कोणी काही बोलत मी कट करून टाकेन. तर साटोळी लाटणं सुरू आहे मस्तपैकी. आणि हा सगळ्यात चांगला पदार्थ बनवते माझी मामी, माधुरी मामी. या सगळ्यात म्हणजे बेस्ट साटोळी मेकर. आणि छोटी मामी, वर्षा मामी, या पण साटोळी छान बनवतात. आतापर्यंत या सध्या खाली, या उगाच तरी दाखवत आहे झलकी सगळेजण. ही काजल दीदी, ही पण पदार्थ खूप खूप छान छान बनवते मस्तपैकी. माझी मम्मी, आई इकडे थोडीशी बघ, सुंदर साटोळी बनवते माझी आई. नाही, तुला ओळखत भरपूर जण. टाकलाय मी. इथे वहिनी लोक या आता ट्रेनिंगवर आहेत. वहिनी, तुम्ही पण, या पण ट्रेनिंगवर आहेत प्रियंका वहिनी.
ट्रेनिंग सुरू आहे.
आणि सगळेजण साटोळीचा प्रोग्राम आणि गोड पदार्थ बनवण्याचा याच्यामध्ये, कारण तिखट भरपूर खाल्लंय सगळ्यांनी. मी तुम्हाला दाखवते हं. हे बघा, हा सुंदर असे बघा इतके सारे लाटल्या आहे साटोळ्या. नाव, हा पदार्थाचं नावच साटोळी आहे, तर माहित नाही काहून का दीदी या साटोळी काहून म्हणते, माहिती नाही. साटोळी, साटोळी म्हणजे साटोळी. इतके सारे लोक लागतात त्याला बनवायला. भाभी बनवत आहे, लोई बनवत आहे. आप बेल रहे. ये मेरी दीदी, बहुत अच्छी दीदी. देखो, इतना अच्छा बेलते आता दी आपको. एक्सपर्ट आवाज में है ना?
एक्सपर्ट है ये, हम सबको सिखाती है.
हाँ.
सिवनी से बुलाई है.
स्पेशल सिवनी से आई है ये.
साटोरी बेलने.
हाँ, साटोळी मध्य प्रदेश सिवनी से आई है.
वहाँ पे साटोरी बनती नहीं है. पूरा अभी यही खाली करेगी, यही
यही भर देगी दीदी, पूरा खाली करोगी आप? वाह वाह वाह, अच्छी बात है. आज तुम्हाला माझा vlog हिंदी आणि मराठी मिक्स बघायला मिळेल, कारण की माझे काही सिस्टर्स, माझी मावशी आणि माझे भाभी लोक हिंदी बोलतात आणि हां, MP वरून आले आहेत सगळेजण. भोपाळ, मुंबई, नागपूर, शिवनी.
या म्हणा खायला. ए, मराठी बोल, मराठी बोल ना.
बोलना पड़ता है क्या?
मराठी, हां हां, बोलो ना, बोलो.
या खायला.
या खायला. मी बनवली आहे म्हणा साटोडी.
मी बनवली आहे साटोरी.
पहा किती सुंदर मराठी बोलते ही मुलगी.
रेसिपी टाकू म्हणा याची.
हा, रेसिपी पण टाकू याची.
हो, रेसिपी.
रेसिपी, रेसिपी डालना पडेगा. हां हां, तसं करू. आणि या माझ्या मामीनी.
घे ना, पकड.
घ्या घ्या घ्या.
माझी
ये, साटोडी, साटोडी, पडली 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 पडली. या तळलेल्या अशा दिसतात. वाव, तोंडात पाणी आलं हो वहिनी, तोंडाला.
क्रंची असतात.
हा, बरोबर, हातारी.
क्रंची असतात.
क्रंची असतात. हा, छान असं मस्त खुसखुशीत झाल्या आहेत ना, सुंदर सुंदर. खस्ता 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 खस्ता.
आजपर्यंत साटोळी सांगितली नाही. मधुराजमध्ये टाकते तुम्ही, बनवून टाकून द्या रेसिपी.
टाकून दे.
तेल तेल का?
युट्यूबवर.
तेल उड़ रहा, मत दिखा.
टाकून दे बरं.
अरे मैं ही माझी सुंदरवाली मावशी, सुंदर मावशी.
मम्मी जी कोण?
हा? मटकी मावशी आता पदार्पण झालेलं आहे.
इकडे आल्यावर मी म्हटलं ते.
मामी, आज आपण भरपूर बनवल्या ना साटोळ्या. बाप रे, इतक्या साऱ्या तळून झाल्या आणि काही काही लोकांनी खाल्ल्या पण आहेत, ग्रहण केल्या आहेत ना, मस्त झाल्या आहेत. भैया वगैरे आज आले आहेत मस्तपैकी. आणि जावयाला रोज यायचं लागतं ना नेहमी व्हिडिओमध्ये, तर हे माझे जावई आहेत आणि मी सासूबाई.
नमस्कार.
मी आजी पण झाली आहे.
हो, आजी पण आहे. बरोबर बरोबर.
आजी झाली आहे ना? तर साटोळ्या, तुम्हाला साटोळी खायची?
हो, खायची आहे ना.
झाली आहे ना, बनली आहे?
चला, चला.
त्याचाच vlog आहे.
बस केव्हा
तर सगळेजण साटोळ्या खायचे आहे, मस्त सगळ्यांना आवड झाली आहे साटोळी खायची. हे मोठ्या मामाचं घर होतं आणि इकडे साटोळ्या बनवणं सुरू आहे. आणि हे आमचे लहान मामा, मामाश्री कोणीच नाही. नमस्कार म्हणा.
नमस्कार.
नमस्कार. तो हे माझे लहान मामा आणि हे मामाचं घर, कारण आम्ही 3 दिवसाचं जवळपास मुक्कामाने इथे आलो होतो. 2 दिवस झाले येऊन आम्हाला. आणि ब्लॉग काढायचा होता पण मी काही तो काढला नाही. Then अर्पित आता आला. <laughs> ये मेरा बेस्ट भाई है. बहुत इंतजार करवाया है तुम लोगों ने, इतना लेट क्यों?
अरे तो वो जीजू को आने के लिए टाइम लग गया ना.
ओके, तर हे लोक आत्ता आले आहे फायनली आणि मस्त वाटत आहे, एकदम माहोल चेंज झालेला आहे. सो कारण व्लॉग याच्यासाठी पण लेट झाला की काही लोक आलेले, म्हणजे यायचेच होते अजून. बाबा लेटून आहेत, आराम सुरू आहे, खाऊन पिऊन मस्त मजेत. दीदी.
आप इतने अच्छे से तैयार होगी, मैं तो होने की हूँ.
हो गई यार, मेरे को खुद को ऐसा लगा था कि यार थोड़ा सा ठीक से हो जाऊं क्योंकि अब
हाँ, मैं भी ड्रेस चेंज कर लूँ. मैं और प्रियंका भाभी आज सेम पहन रहे हैं, सेम कुर्ती और लेगिंग.
मैं चेंज करूँ क्या?
नहीं, रहने दो.
ठीक है ना?
अच्छा लग रहे हो आप. तो ही होती माझी दीदी. आणि या इकडे मस्त स्वयंपाक सुरू आहे बढिया मामीच्या घरी. आणि तिकडे या रिकाम तिकड्या सगळ्या साटोड्या बनवत आहेत. तिकडे साटोड्या बनवत आहे मस्त. कोणीच रिकामा नाही आहे. आलो तिकडून मी, थोडशा लाटल्या, 10-12 लाटल्या, झोपली मस्त, झोप झाली एक.
10-12 केली तू ना?
हो, लाटल्या आणि मग बसले. मग डिगो ती लाटत आहे, तिचं पण बनवलं थोडंसं. इकडे एकीकडे स्वयंपाक सुरू आहे सगळ्यांचं दुपारचं. Vlog लेट येत आहे कारण मी रोज विचार करते आज vlog काढणार, आज vlog काढणार. तर सगळेजण आले आहेत. माझ्या मावशीच्या दोन मुली भोपाळच्या आणि जे आजी लोक पण आले आहेत, त्यांचे बच्चे आले आहेत छोटे छोटे. मी, माझी सिस्टर म्हणजे महिमा, आई माझी, मावशी चिमूरची, कल्पना मावशी जी भोपाळवरून आली आहे. अजून एक मावशी यायचीच आहे, येणार आहे की नाही थोडं प्रॉब्लेम झाला त्यांच्या घरी, त्याच्यामुळे त्या काही येऊ शकत नाही. आज अजून थोडेसे पाहुणे उतरणार, दोन मावशीच्या मुली पण येणार आहेत. जे आजी लोक आले आहे, दीदी लोक आले आहे आणि मामाचे मुलं, मावशीचे मुलं, वहिनी लोक, सगळे फॅमिली इकट्ठा जमा झालेली आहे. पूर्ण माझ्या म्हणजे माझ्या आईच्या माहेरची पूर्ण फॅमिली जमा झालेली आहे. सो हा vlog होता त्याच्यासाठी की तुम्ही म्हणाल अजून अजून याच्यापेक्षा भरपूर मोठी फॅमिली आहे. तर तुम्हाला अजून काही vlog येतील, त्याच्यामध्ये सुद्धा मी पाहायला मिळेल की किती मोठी फॅमिली आहे. तरी पण फक्त आईकडचीच फॅमिली दाखवली मी आज. आणि सगळ्या सकाळी सकाळी झाला होता नाश्ता, त्याच्यामुळे आता जेवण लेट होणार आहे. अजून जेवण व्हायचं आहे. बाया स्वयंपाक बनवत आहे, त्याच्यामुळे मामी लोक सगळं स्वीट वगैरे काही अजून बाकीच्या ज्या डिश बनवायच्या आहेत त्या बनवत आहेत. चकल्या वगैरे मस्त बनवल्या होत्या आम्ही सकाळी सकाळी, काही चकल्या पण ग्रहण केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता तर कसा वाटला तुम्हाला आमचा familyvlog आणि साटोळी vlog? हा होता खास करून साटोळी. साटोळी कशी तयार होते याची रेसिपी नंतर मामी सांगणार आहे तुम्हाला. ती मी तो vedio मी नक्की शेअर करेल. आणि साटोळी म्हणजे हा खसखसपासून आणि साखर पासून बनलेला पदार्थ आहे आणि त्याला बेलल्या जातात आणि ते खूप कठीण असतं, तसं लाटणं वगैरे असं सोपं नसतं. त्या फुटल्या तर तेल खराब होतं, असं वगैरे असतं. मी इथे सायलेंटमध्ये आले तुम्हाला सांगायला, कारण तिथं खूप गोंधळ होतं आणि सगळेजण असल्यामुळे. तर कसा वाटला vlog नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट vlogमध्ये. आम्ही चाललो तुकडोजी महाराजांचं एक गोंदोडा ब्लॉगमध्ये, जिथे आम्ही सगळेजण चाललो, जी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची तपोभूमी आहे. तर त्यांचे दर्शन घ्यायला तिथे सगळेजण इतक्या वर्षानंतर येतात. त्यांनी गोंदोड्यामध्ये पायसुद्धा ठेवलेले नाही आहेत काही काही लोकांनी. तर आम्ही गोंदोड्याचे दर्शन घ्यायला चाललो आता. तर तुकडोजी महाराजांची तपोभूमी तुम्हाला बघायला मिळेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर गोंदोडा ब्लॉग लवकरच येणार. Bye bye. तू आता लास्टमध्ये बाय म्हटला आला.
Bye bye.
हा माझ्या ताईचा मुलगा प्रतीक.